ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय दुसरा, सांख्ययोग. श्रीकृष्णांचे अर्जुनाला समजावणे भाग दुसरा. ओव्या आहेत 9 ते 11. श्रीकृष्ण अर्जुनाला युद्ध करण्यासाठी मातेच्या ममतेने समजावताना त्याला त्याच्या पूर्व पराक्रमांची आठवण करून देत आहेत.
तू शूरवृत्तीचा ठावो, क्षत्रिय माजी रावो, तुझी या लाठेपणाचा आवो तीही लोकी.
तू शूरवृत्तीचे म्हणजे शौर्याचे ठिकाण आहेस, क्षत्रियांचा राजा आहेस, तुझ्या पराक्रमाचा दबदबा तिन्ही लोकांमध्ये आहे.
तुवा संग्रामी हरू जिंतीला, निवात कवचांचा ठावो फेडिला, पवाडा तुवा केला गंधर्वासी.
तू युद्धात शंकराला जिंकलेस, निवात कवचांचा मागमूस नाहीसा केलास, तू गंधर्वांच्या वरही पराक्रम गाजवलास.
हे पाहता तुझे निपाडे, दिसे त्रैलोक्यही थोकडे, ऐसे पौरुष चोखडे पार्था तुझे.
तुझ्या मानाने पाहिले असता हे त्रैलोक्यही लहानच म्हणजे तुच्छ असे वाटते. पार्था, तुझा पराक्रम असा चांगला आहे. श्रीकृष्ण अर्जुनाला समजावत आहेत, युद्ध न करणे कसे योग्य नाही ते सांगत आहेत. त्यांच्या बोलण्यात मातेची ममता ओथंबून वाहत आहे. अरे असे काय करतोस, हे तुझे वागणे योग्य आहे का, असं त्याला विचारून नंतर ज्ञानदेवांचे श्रीकृष्ण त्याला त्याच्या पूर्व पराक्रमांची आठवण करून देत आहेत की जेणेकरून त्याच्या मनात उत्साह निर्माण होईल. ज्ञानदेव म्हणतात, अरे तुझं नाव ऐकल्यावर अपयश सुद्धा पळून जातं. तू तर शूरवृत्तीचं ठिकाण आहेस. तू शंकर, निवात कवच, गंधर्व यांच्यावर पराक्रम गाजवला नाहीस का? आणि असा पराक्रमी तू आज रडत बसलायस. करुणेने तुला एवढं दिन करून सोडावं, ही गोष्ट कशी शक्य झाली? या तीन ओव्या ज्ञानदेवाने अर्जुनाच्या पूर्व पराक्रमांची आठवण करून दिलेली आहे. त्यावरून अर्जुन हा काही घाबरून शस्त्र खाली ठेवणाऱ्यांपैकी नाही हे श्रोत्यांना कळून येतं. या ओव्यांमध्ये ज्ञानदेवाने अर्जुनाच्या तीन पराक्रमांचा उल्लेख केलेला आहे. पहिला आहे शंकरांवर विजय. अर्जुन वनवासात असताना व्यासांच्या सांगण्यावरून अस्त्रप्राप्तीकरता इंद्रकील पर्वतावर तपश्चर्या करत होता. त्याच्या तपश्चर्येने भगवान शंकर प्रसन्न झाले व त्याची इच्छा पूर्ण करण्यास अर्जुन जेथे तपस्या करत होता तिथे पार्वती सहित अवतरले. तेव्हा मूक नावाचा राक्षस डुकराचे रूप घेऊन अर्जुनाला मारण्यासाठी त्याच्यावर चाल करून येत होता. तेव्हा अर्जुन आपले धनुष्य उचलून सज्ज झाला व त्याच्यावर बाण मारणार इतक्यात किराताच्या वेशातले शंकर त्याला म्हणाले की तू हे साहस करू नकोस, ही शिकार माझी आहे, मी त्याला ठार मारणार आहे. पण अर्जुनानं ऐकलं नाही व त्याने त्या दानवावर बाण मारला.
तेव्हा शंकरांनी सुद्धा त्या दानवावर बाण मारला. तेव्हा ती शिकार कोणाची यावरून अर्जुन व शंकरांचे घमासान युद्ध झाले. अर्जुन रक्तबंबाळ होऊन बेशुद्ध होऊन पडला. शुद्धीवर आल्यावर त्याने विजयप्राप्तीसाठी पार्थिव शिवलिंगाची पूजा केली व त्यावर पुष्पमाला घातली. पण प्रत्यक्षात पार्थिव शिवलिंगावर घातलेली पुष्पमाला किराताच्या गळ्यात असलेली अर्जुनाने पाहिली. तेव्हा त्याने शंकरांना ओळखले व त्यांच्या पाया पडला. शंकर त्याच्यावर प्रसन्न झाले व त्यांनी त्याला पाशुपतास्त्र दिले व देव, मनुष्य आणि असुरांसहित कोणीही तुला पराजित करू शकणार नाही असा वर दिला. हा जो मूक नावाचा राक्षस अर्जुनावरती चाल करून येत होता त्या राक्षसाला दुर्योधनानं इंद्रकील पर्वतावर अर्जुनाची तपश्चर्या सफल होऊ नये म्हणून पाठवलेलं होतं. पुढच्या त्याचा पराक्रम आहे निवात कवचांशी युद्ध. निवात आणि कवच अशा नावाचे हे दोन राक्षस नाहीत. बऱ्याच पुस्तकात निवात व कवच या दोन राक्षसांचा अर्जुनाने वध केला असं म्हटलेलं आहे, ते चुकीचं आहे. शंकरांकडून पाशुपतास्त्र मिळवल्यावर इंद्र अर्जुनाला स्वर्गात घेऊन गेला. तिथे अर्जुनाने देवतांकडून प्रयोग, उपसंहार, आवृत्ती, प्रायश्चित्त व प्रतिघात या 5 विधींसह सर्व अस्त्रज्ञान प्राप्त केले. प्रयोग म्हणजे त्या अस्त्राचा प्रयोग कसा करायचा, उपसंहार म्हणजे त्या अस्त्राचा उपशम कसा करायचा, आवृत्ती म्हणजे पुन्हा पुन्हा ते अस्त्र कसं वापरायचं, प्रायश्चित्त म्हणजे अस्त्राने चुकून निर्दोष प्राण्याचा वध झाला तर त्याला जिवंत करण्याची विद्या, आणि प्रतिघात म्हणजे शत्रूकडून जर आपले अस्त्र पराजित झाले तर पुन्हा ते अस्त्र शक्तिशाली बनवण्याची विद्या. अशा 5 विधींसह अर्जुनानं अस्त्रविद्या प्राप्त केली. अस्त्रविद्येत निपुण झाल्यावर इंद्राने त्या बदल्यात त्याच्याकडून गुरुदक्षिणा म्हणून निवात कवच राक्षसांचा वध करण्यास सांगितलं. निवात कवच दानव 3 करोड होते. त्या सर्वांचे रूप, तेज व बल समान होते. ते समुद्रात दुर्गम स्थानी आश्रय करून राहत होते. त्यांचा वध करण्यास इंद्राने अर्जुनाला एक तेजस्वी रथ, कवच, त्याच्या स्वरूपाला अनुकूल आभूषण, देवदत्त नावाचा शंख व आपला सारथी मातली दिला. मग अर्जुनाने पाताळात प्रवेश करून त्या सर्व निवात कवच राक्षसांशी युद्ध केले व विजय मिळवला. अशी महाभारतामधल्या वनपर्वात आलेली कथा आहे. तिसरा पराक्रम त्याचा गंधर्वांशी युद्ध. अर्जुन अस्त्रे मिळवून आल्यावर पांडव द्वैतवनात राहत असताना त्यांची दुर्दशा पाहण्यास व त्यांना आपल्या वैभवाने दिपवून टाकण्याचा सल्ला कर्ण व शकुनीने दुर्योधनाला दिला व धृतराष्ट्राच्या आज्ञेने घोषयात्रेचे निमित्त करून, घोषयात्रा म्हणजे गायींची संख्या मोजण्याचे निमित्त करून द्वैतवनात जिथे पांडव राहत होते तिथे कौरव गेले. द्वैतवनातील सरोवराजवळ आल्यावर चित्ररथ गंधर्वाच्या सेवकांनी त्यांना अडवलं, कारण गंधर्व आधीच तेथे सपरिवार आलेला होता.
गंधर्वांच्या सेवकांनी त्याला अडवल्यावर दुर्योधनाचे व गंधर्वांचे युद्ध सुरू झाले. गंधर्वाच्या सैन्याने दुर्योधनाच्या सैन्यास पळवून लावले. तेव्हा कर्ण सुद्धा पळून गेला. गंधर्वाने दुर्योधनाला त्याच्या भावांसह राजकुलातील महिलांसह युद्धकैदी बनवले. तेव्हा कौरवांचे सैनिक पांडवांना शरण गेले व सर्व हकीकत सांगितली. त्यावेळी युधिष्ठिराने भीमार्जुनांना दुर्योधनाची मदत करण्यास सांगितलं. भीमसेन विरोध करू लागला. तेव्हा युधिष्ठिराचे प्रसिद्ध शब्द आहेत, परस्पर भवे प्राप्ते वयम पंचोत्तरम शतम, परस्पर विरोधे तू वयम पंचशतम तुते. जेव्हा आपसात विरोध निर्माण होत असेल तेव्हा आपण 5 आणि ते 100 आहेत, पण दुसऱ्याकडून पराभव प्राप्त होत असताना त्याचा सामना करण्यासाठी आपण 105 भाऊ आहोत. शेवटी युधिष्ठिराच्या आज्ञेनुसार भीमार्जुनाने गंधर्वाशी युद्ध केले व दुर्योधनाला सोडवले. दुर्योधनाचा दुष्ट हेतू जाणूनच इंद्राने गंधर्वाला तिथं आधीच पाठवलेलं होतं. ज्ञानदेवांच्या श्रीकृष्णाने अर्जुनाला त्याच्या या पूर्व पराक्रमांची आठवण करून देऊन त्याचे युद्ध तेज जागवण्याचा, त्याला युद्धासाठी उभारी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. नंतर ज्ञानदेवाने अर्जुनाचे हे वागणे कसे आहे ते 8 दृष्टांतांच्या मालिकातून स्पष्ट केलेले आहे. तो भाग आपण उद्या पाहू.